उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज सोलापूर जिल्ह्याच्या पूरग्रस्त परिस्थिती पाहणीनिमित्त सोलापूर येथे आले होते. या दरम्यान जुने पुणा नाका येथे नाल्यात वाहत गेलेल्या रिक्षा चालक सतीश शिंदे यांच्या कुटुंबासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे, किसनभाऊ जाधव, गणेश पुजारी यांनी भेट घेऊन निवेदन देण्यात आले. दरम्यान अजित पवारांनी तातडीने संबंधित प्रशासनाला फोन लावून यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. या निवेदनाद्वारे सोलापूर शहरातील शेळगी नाला, जुना पुणा नाका स्मशानभूमीजवळील नाल्यामध्ये शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रिक्षा चालक सतीश शिंदे, राहणार मडकी वस्ती, भारत फार्म, पुणा रोड, सोलापूर हा छत्रपती संभाजीनगर पुतळा ते स्मशानभूमी मार्गावरून नेहमीप्रमाणे आपल्या घराकडे रिक्षा घेऊन जात असताना जुना पुणा नाका दगडी पुलावरील रस्त्याचे काम चालू असल्याने खड्डा मारला असून मागील आठवड्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने दगडी पुलावरून मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह चालू होता. सदर या पुलावरून रिक्षा चालक सतीश शिंदे हा चालवत असलेला रिक्षा पुलावर आढळून आला, परंतु सतीश शिंदे याचा सर्वत्र शोध घेण्यात आला. नाला परिसरामध्ये प्रशासनाकडून देखील अग्निशामक दल, आपत्ती व्यवस्थापनाकडील बोट, ड्रोन कॅमेराद्वारे सर्वत्र शोध मोहीम घेण्यात आली, परंतु तो कुठेही आढळून आला नाही. सदर व्यक्ती सतीश शिंदे यांच्या कुटुंबामध्ये आई वडील, बायको, सात वर्षाची मुलगी, भाऊ, भाऊजय असा परिवार असून सतीश शिंदे यांच्यावर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी सतीश शिंदे यांच्यावर होती. सध्या त्याच्या कुटुंबास उदरनिर्वाहासाठी आर्थिक संकटांना सामोरे जावे लागत आहे. तरी प्रशासनाकडून प्राथमिक स्वरूपात सतीश शिंदे यांच्या कुटुंबियास आर्थिक मदत देण्यात यावी, तसेच सोलापूर शहरात नैसर्गिक नाल्याचा बारामतीच्या धर्तीवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात यावी व त्या संदर्भात आपल्या पक्षात विशेष बैठक आयोजित करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
ते नाल्यावर आहे ना दादा, एक रिक्षावाला वाहून गेला, समोरच नाला आहे. त्यांची घटना आली, त्यांची रिक्षावाला आहे, आठ दिवस झाला बेपत्ता आहे ते रिक्षावाला.
तिकडलं मला सांग, पण सांग, एवढ्या मोठ्या पाण्यामध्ये यावेळी प्रश्नाची गोष्ट घडते.
हो, एका त्यांची बायको आहे. हा.
आता पण मी ते म्हणजे आता मी मला त्यांनी परवानगी दिली म्हणून त्याच्यात अजून वाहनं तिथं थांबवलेली आहे. खूपच जोरात पाणी चाललेलं आहे. पाण्याचा प्रवाह जोरात असल्यानंतर तुम्ही म्हणण्यापेक्षा काही चालत नाही. आपल्याला काही काळ थांबवत, पण ती रिक्षा पाण्यात कशी गेली? अरे पाण्यात कशी गेली?
त्यांनी रात्री साडे अकरा वाजता घरी निघाला होता दादा.
हा
वडा इथं मोठा, ही बाजूला समोरच वडा आहे.
हा
त्या वड्यात त्यांनी रिक्षा काढला. नेहमी नॅशनल हायवेचं काम चालू आहे, सर्व्हिस रोडचं
अहो इथं डेप्युटी कलेक्टर वगैरे कुठे आहेत?
नॅशनल हायवेचं काम चालू होतं. त्यांनी काय बॅरागेटिंग वगैरे केलं नाही. मग त्यांनी साडे अकरा वाजता घराकडे निघाल्यानंतर डायरेक्ट रिक्षा अडकली आणि लेफ्ट साईडला तो करंटला. आठ दिवस झाला दादा, त्याचा अजून सापडला नाही.
बारा बारा दिवस झाले जाऊन.
त्याला त्याला पोहता येत होतं?
पोहता पोहता येत नव्हतं.
नाही नाही, त्यांना पोहता येत नव्हतं काय.
वय काय होतं?
छत्तीस होतं.
प्रॉपर सोलापूर
लातूर.
तुला तुला किती मुलं मुली?
हा. एकच मुलगी आहे. आपला उदरनिर्वाह करतो स्वतः.
आज बारा दिवस झाले हे घटना घडून सगळे येतात, भेटतात ते आज
हा, कोण कोण भेट
ताई आले होते, विजय कुमार आले होते.
काय
कोणी काही मदत केली
तसं नाही, मदत नाही, तुम्हाला असं मॉरली सपोर्ट त्यांनी दिला असेल. अरे कुठे रे?
कोणाचं काहीच नाही साहेब.
हे भाऊ आहेत, बारका भाऊ आहेत.
म्हणजे काय कोण काय करतोय, कोण काय नाही, काय
दादा, तुम्हाला फोन लावल्यानंतर एनडीआरएफ टीम वगैरे आले तुम्हाला फोन लावल्यानंतर?
एनडीआरएफच्या पाठवली होती ना.
सापडली रिक्षा लोकांची होती, भाड्याने काढत होते त्यांनी आपली.
मुश्रीफ साहेबाला फोन केले दादा.
तू घरीच राह.
मी घरीच राहते, मी लेकरं सांभाळते, त्यांच्यावरच आमचं घर.
पोरं तुझी पोरं
आई आहे.
तुझी आई
त्यांचे वारले तर त्यांचे बहीण
हा भाऊ आहे.
आणि हा तुझा
दीर आहे.
तुझं लग्न झालं?
नाही.
तू काय करतो? तुझी भाव
बारा दिवस झाले साहेब, सगळे येतात, भेटतात, हे मीडियावाले, कॅमेरावाले, असे फोटो हे पेपरला टाकतात.
नाही नाही ठीक आहे.
माझ्या पण मुलाचा काहीच पत्ता लागत नाही. काय करायचं आम्ही?
मी तुला खरं सांगू का, ऐक मी तुला खरं सांगतो, या आपल्या एवढ्या पाण्यात आता तो पत्ता लागेल अशा प्रकारची परिस्थिती झाली.
माझ्या पोराला
जर तो रिक्षा आता आपण त्या दिवसात बायकोला किंवा मुलीला भेटायला शंभर टक्के आला. दुसरी गोष्ट, जर तो बारा दिवसात अडकलेला असेल तरी इतके दिवस जे राहू शकत नाही, कारण पाण्याचा प्रॉब्लेम मोठा होता, तो माझ्या स्वतःचा मी त्याच्यावर
आता यांच्या हलगर्जी मला नॅशनल हायवेच्या महापालिका
हे माझी हा यांच्या हलगर्जी
नॅशनल हायवेचा दादा सर्वात इम्पॉर्टंट.
बॅरिकेडिंग लावलेले आहेत, काय पण केलं नाही त्यात.
नॅशनल हायवेचा तो शिंदे म्हणून आहे कोणतर मक्तेदार आहे.
सगळं त्यांच्या मुळे झालेलं आहे सर.
हॅलो हॅलो, अजित बोलतोय. नमस्कार. शहराचं तुमच्याकडे आहे ना?
महापालिका आयुक्तांकडे साहेब.
नाही नाही ते नाही ते नाही, ह्याचं रोडचं आता नॅशनल हायवेच्या शेजारचं नाही.
नॅशनल हायवेचा आहे.
आता एका एक भगिनी मला इन्फॉर्मेशन केली आहे, तिथे मिस्टर दहा बारा दिवसापूर्वी रिक्षा त्यांची कलंडली आणि त्याच्यात ते पडले आणि त्याच्यातनं आतापर्यंत बेपत्ताच आहे. याचा अर्थ बहुतेक वेगळं काहीतरी घडलेलं असावं, कारण इतके दिवस बारा दिवस तर त्याचं काय रेकॉर्डला घेतलं तुम्ही?
तो कुणाला तर सापडला पण असू शकतो ना की त्यांचा फोन.
नाही नाही, ऐका ना ऐका, जर तो फोन कुठं आता पडलाय माहिती नाही, कधी कधी आपला फोन पडला, तुमचा फोन पडला तर आणि सगळेच जण कोड टाकतात अशाचा भाग नाही.
हा
तो रिक्षा ड्रायव्हर होता, त्याने त्या दुसऱ्याच्या हातात गेला आणि त्यांनी बाबा आपण जर चालू ठेवला फोन तर आपल्याला पकडतील आणि फोन ताब्यामध्ये घेतील, त्याच्यामुळे.
लाईव्ह चालू आहे हो. मी आले.
त्याने आता सिम कार्ड फेकून वगैरे दिलं असेल, त्याने कुणी घेतलं असेल ते, या तो तर स्वतः तर नाहीये,
हा.
मग ते रेकॉर्डला घ्या. आपण त्यांना मी मुंबईला जाणार आहे ज्यावेळेस मी काही मदत त्यांना जी काही करेल ती ते पण बघतो आणि त्या कॉन्ट्रॅक्टरचा हलगर्जी पण आता कॉन्ट्रॅक्टरचं काम चालू आहे.
सध्या बंद आहे दादा काम त्याचं.
आर पण ते आता पाईप त्या कॉन्ट्रॅक्टरने पण तिथं जे काही सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून करायला पाहिजे होतं ते केलं नाही.
चालू आहे, चालू आहे काम. हा, काम चालू आहे.
तिकडनं पण काही होतंय का मी बघतो. एवढं आठवणी ना माझं ऑफिस फॉलोअप करेल.
आता ब्रॅकेट लावून पत्रे मारून काय उपयोग आहे सांगा?
झाल्यावर झाले.
गेल्यावर
अगं बाई, आता तर नाही म्हणत मी, तुला गेलेली असली तर तुम्हाला काही आम्ही मदत आम्ही तुमच्या अकाउंटला करण्याची व्यवस्था करतो. समजलं? कुणाच्याच घरात अशी दुःखद घटना व्हावी असं आम्हाला कोणालाच वाटत नाही, पण निसर्गाच्या समोर आपल्या कुणाचं काही चालत नाही. आणि जर कॉन्ट्रॅक्टरचा हलगर्जीपणा असेल तर
जरा
करतो म्हणलं ना, आता तिथं किशन आहे, इथं चंदनशिव आहे, मी आहे. आता तुझ्या देखत तुम्ही त्या प्रांत साहेबांना म्हणजे एस डी ओला फोन केला, त्यांना सांगितलं तुम्ही घ्या. तुमचं यांचा एरिया कॉर्पोरेशन मध्ये का ग्रामीण भाग?
माझाच वार्ड आहे सर, माझ्या प्रभागात आहे, पाच नंबर.
कॉर्पोरेशन हद्दीत येते म्हटल्यावर
शहर आणि हद्दवाढ आहे. हा, महापालिका आयुक्त.
ठीक आहे, कॉर्पोरेशन चार्जेस येते का बाहेर?
आता तुमच्या हाती
ते आयुक्ताची नाही, आयुक्ताची बोलावं लागेल. मी आयुक्ताची बोलतो
दादा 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 दादा
त्याच्याच करता त्याच्याच करता चाललंय.
सगळं डिटेल आहे याच्यामध्ये.
त्याचे विजा हा घेतलं ते विजा आहे बघा, सतीश शिंदे.
कासार म्हणून साहेब ते इथला नॅशनलचा अधिकारी आहे कासार साहेब.
आता नॅशनलचे अधिकारी होते माझ्याकडं, माझ्याबरोबर, पण ते पलीकडे होते बरं पुलाच्या इकडं.
कासार साहेबांना.
पण ताई मी लक्ष घालतो, थोडासा काही पुढं माझा वेळ लागेल, पण मी निश्चितपणे हे दोघंही फॉलोअप करतील, तुम्हाला मदत करेल.
चला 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 मागे मागे.
हो सर, हो हो
हा.
तू भाऊ आहे सतीशचा, काळजी करू नको.
हा, भाऊ आहे माझा.
हा.
तुझ्या तुझ्या पण तुझ्या भाऊला काही मार्ग
खाली पाय बघा ताई.
काही मिळाली.